नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला मिळतोय अधिक दर, ही माहिती पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती शहादा, आवक दोनशे बावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे, कमाल दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. बाजार समिती पुणे, आवक छत्तीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे, कमाल दर आठ हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे. तसेच बाजार समिती पैठण, आवक एक क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे नव्वद, कमाल दर पाच हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे नव्वद. तसेच बाजार समिती हिंगोली, आवक एक हजार क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार सहाशे ऐंशी, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी. तसेच बाजार समिती कारंजा, आवक बावीसशे क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस, कमाल दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस. तसेच बाजार समिती रिसोड, आवक पाचशे पंचावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे तीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे चाळीस. तसेच बाजार समिती राहता, आवक दहा क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे पंचवीस, कमाल दर पाच हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचवीस. तसेच बाजार समिती दोंडाईचा, आवक नऊशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे नव्वद, कमाल दर सात हजार दोनशे प बावन्न, सर्वसाधारण दर सात हजार. तसेच बाजार समिती धामणगाव रेल्वे, आवक तेराशे क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार सहाशे सत्तर, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक दोनशे चौतीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पाच. तसेच बाजार समिती जालना, आवक पंधरा क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पाच, कमाल दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. बाजार समिती अकोला, आवक त्रेपन्न क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पाच, कमाल दर आठ हजार चारशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. तसेच बाजार समिती अळमनेर, स्क्रीनवर पाहू शकता किती बाजारभाव मिळाला. मालेगाव, तुळजापूर, धुळेमध्ये आवक तेरा क्विंटल. जळगाव, जळगाव मसावत. बाजार समिती बीड बत्तीस क्विंटल आवक, किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार चारशे एक, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे.
बाजार समिती दौंड केडगाव तुम्ही लाईव्ह पाहू शकता स्क्रीनवर कमाल दर, किमाल दर. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती सिंदखेड राजामध्ये आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. उमरखेड उमरखेड डांकी भद्रावती. शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी दररोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळत नाही हे देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.